थोडे आम्ही फाटी नौटंगी पहिले हासर थोडे येले हंगाल व्हिडिओ घेतल्या व्हिडिओ घेतल्या तरी सेटिंग केले तीग जण असे असा स्वतःक आपण रती महारथी म्हणतात ते विषय जो असा व दामपाक पहिलो त्यांच्यानी हंगाल मलाई खाली तीग जणांनी एक तीग जणां खातीर सगळल्याचे नाव पिड्ड्यार जाता हे आम्ही रियलिटी ही पहिले असा हे आणि यांच्यानी हायलाईट सुद्धा केलं हा उलयलो म्हणून आता एक स्पेशल विषय घेऊन म्हणजे सांव्ड्या पंचायत एक गुड्डेमळ ह्या वाटारातलं फाटी तुम्ही जाणाच असतले हांगा एक इलिगल प्लांट घातला म्हणून एक मोठो बोवाळ झाला आमचा एक बरो रिपोर्टर गौरेश सतरकर हे हांसारखे न्यूज कवर केल्लो आणि ह्या न्यूज कवर करची पहिली हांवें स्थानीक जो पंच असा जो घो आसा ते हांवें विचारले तुम्ही जेन्ना ह्या प्लांटाक एन ओ सी दिल्या प्रोविजनल एनओ सी ह्या प्लांटाक दिली तुम्ही दिला त्या जाग्यावर जागो सुटेबल ना हे हाय पहिलेच सांगलेले त्यांनी मला सांगलेले हंगर काय ना तसे हांगसर उदक भरचे ना आम्ही हंगा आता जावपाक जाऊले म्हणल्यार जाता पूण हांगा उदक वर्सान वर्स भरता हे खबर ख आणि तशेंच तुमी पळयता आता आतां ज्या जाग्यार हांव उभा असा हो एक साखो आसा आता तुम्ही पळयात की हो जो साखो नवो किद्या ला बांधलेलो हे सविस्तर आज खातीर हांव एक माहिती घेवन येता ह्या जो डोंगरी भाग असा ह्या दोंगरावल्यान जे उदक येते ते हंगर येऊन या झाडांतल्यान सगळे फुल जावन ह्या रस्त्या वयल्यान उदक तेवटेन व तेवटेन गेल्या उपरात थं वचून उदक स्टॉक जाताले पर ते लेवल तळे कसे दिसताले आणि उदक जे स्लो वेता पहिली साकून आता ह्या जाग्यावर जेव्हा प्लांट येंच्यानी हंगा लँड फिलिंग केली हांसर माती घालून हायट केली आणि आजू तुम्ही पोव शकता हा आता अर्ध उदक भर कारण इतलेच हे घडणूक घडचे पहिली आम्ही रावले कारण जेन्ना पाऊस पडतो तेना रियलिटी घेऊन येतले हंगसरली रियॅलिटी दाखवचा प्रयत्न आम्ही करतले हजे खाती रावले कि्याक कोणी धंदो करता ह्या पंचान मला सांगले कोणी धंदो करता जे कोरोना रे असू ते असे म्हणून सांगले आम्ही ओगी रावले कारण त्यांनी सांगले हंगा उदक भरचे ना म्हणून सांगले आता तुम्ही पळतात एक थोडासा पाऊस पडलेला आता हंगा उदक भरलेलं आता आता ते उदक असोच जर पाऊस कंटिन्यू पडलो जे उदक या रस्त्या वयल्यान हांगा फुग मारतले आणि लेवल जो हो रस्त्याचो आनी ह्या दोंगरी हो लेवल एक जातलो आणि हांगसर एक मोठी दुर्घटना म्हणपाक शकता आमी दुर्घटना जाऊ सुद्धा चान्सीस आता कारण पहिलीच हांगा उदक भरता हांगसर लाखो लोक जाणा सो सांगपाचो मुद्दा म्हणल्यार इतलो की परत एकदा गौरेश सतरकर जो आसा हेणें बरोच हंगा विषय जो हो दामून धरलेलो कारण पावस येत्रिय ना कडेन सो हांव गाडयेन बसता फुडली माहिती जी आहे हा गाडयेतल्यान दिलो सो so, पावसा खातीर हा भितरेल असा सांगपचा विषय म्हणजे इतलोच ह्या पंचायतीन जेव्हा एका एन ओ सी दिता असताना चितपक जे बाबा ह्या जाग्यावर पहिलीच उदक भरता आणि समज हंगसर प्लांट येलो आणि त्या जाग्यावर लँड फिलिंग पहिली झाली जर हंगसर उदक जे असा हे भरताले त्याच्यानी चढ भरले ह्या पंचायतीन खरी चितपक जे आता तुम्हाला परत एकदा हातूतल्या हो जो नवो साखो तुमक माझ्या मुखार हो नीव साखो हंगर बांधलेला फक्त उदक भरून ते सायडिच्या उदक या रस्त्या वेल्यानं पास जाता म्हणून तर तुम्ही पण ते सायडिच्या जेव्हा प्लांट झालो साखवांचे तोंड सुद्धा ते सायडिच्या बंद झाले असं उदक जर या दोंगरा साखवातल्यान जर वतले उदक ते सुद्धा तेंच्यांनी हांगसर हे केल्ले ना वाट दवरलेली ले, ना लँड आसा हांगसर असं न्यूज जो आसा परत एकदा नाव हो सतरकारान बरो न्यूज हाडला आम्ही रावले कारण ह्या पंचान सांगले की हांगा तसे काहीच घडचें ना पूण आता परिस्थिती जर पळत आज मातसो पावस लागून उरल्या कारणान इतले उदक हांगा भरता जाल्यार मागीर कितले भरतले हे जे हे पोपाची गरज आसा तशीच हे उदक भरून उरलेल्या कारणान जी बाकीची झाडा आसा ही झाडा तर उदकां उरल्या कारणान मरपाची शक्यता असा थोडे आम्ही फाटी नौठंगी पहिली हांगसर थोडे येयल्या हांगसर व्हिडिओ घेतल्या व्हिडिओ घेतल्या तर सेटिंग केल्या तीग जण असे असा ते स्वताक आपण रथी महारथी म्हणटा ते हो विषय जो असा हो दामपाक पहिला तेंच्यानी हांगसर मलाई खाली तीग जाणांनी एक तीग जाणां खातीर सगळ्यांचे नाव पिड्यार जाता हे आम्ही रियेलिटी हंगाला पहिले असा हे आणि हो हायलाइट सुद्धा केल्लो ना आता एकांचे शकता कारण हांव उलयलो म्हणून सो हंगासर कन्सर्न ऑथॉरिटी जी आसा ते परत एकदा हंगाल इंस्पेक्शन करण्याची गरज असा जे लँड फेलिंग हासर केलेले आसा हे ख uh, तरी हांसर व्हाळचे उदक जे आसा हे उदक खातीर वाट करपाक लावपाचे जेणे हर प्लांट घातला जेणे हंगर एनओसी सी दिल्या ह्याच लोकांनी उदक उदपे प्रोव्हिजन जे आसा हे करून जाय कारण हांसर लोक समज त्रासान पडले ह्या जर उदक भरून एक लेवल रस्त्या लेवल ये जे लोक या सडिच्या सफर जातात आमच्या जा दाबाळचे आसतले धारबांदोड्याचे असत कुळे शिगांव असतले ते मचे असले न करमणेचे असतले हे लोक जे सावरगाळीत वेगा हे लोक जे आसा हे सफर जाऊचे पडले कारण हा उदक पहिलेच उदक भरल्या कारण हांसार इतले हे डेंजर असले तळे कसे भरून उरताले आणि आता किती परिस्थिती जातली ही सुद्धा पळवण्याची गरज सो हा इतकंच मागता की कन्सर्न ऑथॉरिटीन बेगिना बेगीन येऊन आता आम्ही ऐकला त्या कोतान ह्या प्लांटात खंय स्टॉप नोटीस मारलेली आसा पंचायतीन मारले आहे तशी कन्सर्न डिपार्टमेंटानं मारलेली आसा पूण हांसर येऊन त्यांच्या परत एकदा इन्स्पेक्शन करून हे उदक किंवा उरलां हेची वासूस करपाक जाय करपासून पळयता आवाज तुमचा